माझं नाव ऍडव्होकेट शंकर भगवानराव जाधव इतिहास प्रबोधनी संस्था सहसचिव विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन हे जळगाव येथे सव्वीस जून ते एकोणतीस जून या दरम्यान होत आहे त्याचा उद्देश की हे छत्रपती शिवरायांचे तीनशे पन्नासा राज्याभिषेक असल्यामुळे हा कार्यक्रम मग विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन होत आतापर्यंत अनेक साहित्य संमेलन होईल पण छत्रपती शिवरायांचं एवढं साहित्य उपलब्ध असताना सुद्धा एकाही साहित्य संमेलनामध्ये छत्रपती शिवरायांचा काही विषय झालेला नाही या राजांनी शब्द व्यवहार कोश तयार केला त्या राजांचा हा शिवचरित्र साहित्य संमेलन घेतोय त्याचे अध्यक्ष असणारे विजयरावजी देशमुख जे शकतरते शिवराय या उत्कृष्ट छत्रपती शिवरायांचा ग्रंथाचे जे लेखक आहेत ते विजयरावजी देशमुख उद्घाटक आहेत शिवेंद्र राजे भोसले हे उद्घाटक असणारे त्याच्यानंतर स्वागताध्यक्ष डॉक्टर राजू मामा घोडे हे असणार आहे आणि स्मितातही आताच नुकत झालेले झालेल्या त्या स्मितातही वादे प्रमुख स्वामी म्हणून ह्या उपलब्ध असणार आहे आणि ह्या या चार दिवसांमध्ये छत्रपती शिवरायांच्या जीवन चरित्रावरती जे महाराजांनी तयार केलेलं ज्याला म्हणतो आपण शस्त्रास्त्र प्रदर्शन असणार आहे त्याच्यानंतर नाणे प्रदर्शन असणारे महाराज हे राज ज्याला आरमार प्रमुख असल्याने छत्रपती शिवरायांचं जे आरमार होत त्यांच्या घोड्यांचं प्रदर्शन असणार आहे त्याच्यानंतर शिवरायांचं शस्त्रास्त्र प्रशिक्षण आणि संचलन हे दोन्ही गोष्टी त्या चा ह्या चार दिवसामध्ये दाखवल्या जाणार आहेत आणि अनेक शिवरायांवरती जे ग्रंथ लिहिले गेले त्या ग्रंथाचं प्रदर्शन सुद्धा त्या चा या चार दिवसामध्ये दाखवले जाणार प्रेक्षकांना अपील मी सर्वांना हृदयापासून प्रार्थना करतो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा नुसतं छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की बेंबीच्या देठापासून जय होतो त्या राज्याच विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन हे जळगाव मध्ये होत त्या होणाऱ्या जळगाव मध्ये साहित्य संमेलनामध्ये एक दिवस का होईना शाळा महाविद्यालय नव्हे घरातल्या परिवारातल्या लोकांना अशी विनंती करतो की सहल म्हणून का होईना एक दिवस तरी या राज्याविषयक ज्या शिवचरित्र साहित्य संमेलनात तुम्ही यावं एवढीच आयोजका तर्फे आम्ही सर्वां तुम्हाला सगळ्यांना श्रोत्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने याच इतर साहित्य संमेलनात आपण यावं आणि साहित्य संमेलनामध्ये ज्या उपलब्ध गोष्टी आहेत त्याचा लाभ घ्यावा धन्यवाद थँक्यू